हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर संध्याकाळचे पाच वाजता आहेत आणि थोडा उशिराचा व्हिडिओ सुरू केला आहे. उद्या आहे एकतीस डिसेंबर आणि थर्टी फर्स्टचे खूप सारे केक जातात. काहींकडे सेलिब्रेशन करतात, काहींकडे नाही करत. आणि एक जानेवारीला सुद्धा जवळपास माझे तीस प्लस केक जातात, त्याच्यामुळे तेही मला उद्याच करून ठेवावे लागतील. परवा इतकं सगळं पॉसिबल होणार नाही, त्याच्यामुळे उद्या काही आणि परवा काही असं करावे लागेल. आणि आता उद्या दोन केक, एक दीड किलोचा फुटबॉल थीम केक आहे, म्हणजे पूर्ण बॉल बनवायचा आहे थ्री डीमध्ये, आणि एक जो आहे तो क्रिकेट थीम बनवायचे, म्हणजे दोन आपल्याला थीम आहेत, थीम केकच्या ऑर्डर आहेत. एक चॉकलेट आहे, एक व्हाईट फॉरेस्ट आहे. बेस मी लावून घेतलेत आणि काही अजून बेस मी उद्यासाठीचे सुद्धा लावून घेणार आहे, कारण उद्या इतकं पॉसिबल होणार नाही. पुन्हा लाईटचा प्रॉब्लेम, बरेच इश्यू होतात, कारण निसर्गापुढे आपलं कुणाचंच काही चालत नाही. तर असो, केकचे बेस दाखवते आणि थोडंसं बाहेर जायचं मला आत्ता. वरदचा एक प्रोजेक्ट आहे, त्याच्यासाठी थोडंसं सामान घ्यायचं आहे त्याच्यामुळे, आणि त्याचं खूप वेळचं चाललंय, मम्मा चल चल चल. तर आता आम्ही जाणार आहे, बाहेरून येईपर्यंत केक होतील, बघूयात आता होतात की राहतात की बंद होऊन जाते मशीन, काही माहीत नाही. थोडा वेळ लागेल मला, एक पंधरा वीस मिनटं लागतील फक्त, जास्त वेळ नाही. तोपर्यंत मी बेस लावले, बरोबर होतील तोपर्यंत मी जाऊन येईल, बेस दाखवते. तर हे बघा, इथे मी तीन किलोचे बेस लावले, एक व्हाईट फॉरेस्ट, एक दीड किलोचा चॉकलेट लावलाय, तीन नाही सॉरी साडेतीन झाले, आणि एक एक किलोचा लावून ठेवलाय, कारण मला उद्याही लागणार आहे एक किलोचा एक केक, म्हणजे शॉपसाठी, आणि परवाही भरपूर लागणार आहेत, कारण तीस प्लस केक लागतातच. आणि उद्याच्या तर दोन ऑर्डर आत्ताच कन्फर्म झाल्यात, अजून कदाचित येतील, बघूयात आता उद्या येतील त्या उद्या करेल, काय होईल ते तुमच्याशी शेअर करेल. चला चल उघड, हळूहळू जरा. केक झालेत की नाही काय माहिती. पिशवी घे ना बाळा आता, हे घे तुझे, धर आणि पिशवी. तर आत्ताच आलो, वरदचं वगैरे सामान घेऊन आलो आणि खाऊ पण आणलाय, थोड्याशा काही वस्तू नव्हत्या घरामध्ये त्या घेऊन आलो. आणि बेस म्हणाल तर जवळपास अजून झाले तर नाही आहे. एक मिनिट, हे बघा, हे बघा अजून होत आहेत, छान फुगून आलेत, अजून झालेले नाही आहेत. आता मी ज्या फॉन्डंटच्या फिगरिन्स आहेत त्या बनवून घेईल, पण त्या अगोदर एक चॉकलेटचा एक किलोचा केक आहे, तो फायनल करून वरदकडे पाठवून देते शॉपमध्ये, म्हणजे वरद घेऊन जाईल आणि मग मला माझ्या कामाला मी मोकळी होईल. आणि संध्याकाळी स्वयंपाक पण बनवायचा आहे. साडेपाच वाजले घड्याळ.
हे बघा, साडेपाच वाजले ते. बघू आता जे काय होईल. एक किलोचा बॉक्स आणून बनव बाळा, मी देते त्याला. थोडंसंच राहिले डेकोरेशन. ओके, गनाश वगैरे टाकून देते. तर आता फॉन्डंटचं थोडं वर्क आहे, बाहेर जाऊन आलो, केक पण झाले आपले बेस आणि फॉन्डंटचं थोडं वर्क आहे ते करून घेते मी. त्यासाठी फॉन्डंट फॉन्डंट जे आहे ते थोडंसं सॉफ्ट करून घेते. हे बघा, या पद्धतीचा एक किलोचा बॉक्स जो आहे तर तो मी मागवते आणि छान आहे हे फॉन्डंटसुद्धा. मध्यंतरी मी एक रील पोस्ट केली होती की मी नाशिकवरनं काही सामान मागवलं होतं आणि त्यांची रीलसुद्धा पोस्ट केलेली आहे आपल्या इंस्टाग्रामला. इंस्टाग्रामच्या लिंक जी आहे तर ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते तुम्हाला आणि तिथे जाऊन तुम्ही बघा. इंस्टाग्रामला मी त्यांचा नंबर पण दिलेला आहे. खूप फॅन्सी मटेरियल आहे, तर नक्की बघा तुम्ही. तर आता फिगरिन्स बनवून घेते आणि मग पुन्हा बोलूयात. तर क्रिकेट थीम जी आहे ती माझी करून झालेली आहे आणि इकडे पसारा तुम्ही मागे बघू शकता. एक गोष्ट करायची म्हटलं ना तर खूप पसारा होऊन जातो. तर हे बघा, हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना तर त्या मी बनवून घेतलेल्या आहेत आणि ह्या सेट होतील. ह्या बनवूनच ठेवाव्या लागतात आदल्या दिवशी, नाहीतर ह्या सेट होत नाहीत. आणि इकडे सगळा पसारा झालाय तर तो मी आता आवरेल आणि मग बाकीचं इथे बघू शकता. खूप पसारा होऊन जातो. एक काही गोष्ट करायची म्हटलं ना तर खूप पसारा होऊन जातो. ह्याचं काही मी शूट वगैरे काहीच केलेलं नाही कारण ते सोपं आहे. जसं आपण लहानपणी मातीपासून खेळणे <laughs> बनवायचं सेम तशाच पद्धतीचं आहे. जसं जे आहे फिगरीन जी आहे तशी बनवायची, फक्त सोपं आहे. थोडंसं डोकं चालवावं लागतं पण काही इतकं नाही फारसं, म्हणजे पण वेळ खूप लागतो. आता हे बनवते मी साधारणतः सहा सव्वा सहा वाजल्यापासून बनवते, तर अक्षरशः एवढ्याला मला जवळजवळ साडेसात वाजले, दीड तास गेलाय माझा पूर्ण. तेवढ्यात माझे एक पाच दहा केक करून सुद्धा झाले असते. असं चला आता हा सगळा पसारा ठेवून देत. तर आता सगळं आवरून घेतलं आणि मी मसाले भाताची तयारी केली आहे. मी आता करणार आहे मसाले भात आणि मी कसा करते हे थोडक्यात तुमच्याशी शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ बघा. मी सगळी तयारी केली आहे. टोमॅटो, कांदा, फ्लावर, वाटाणा, आलं लसूण आणि खोबरं वाटून घेतलं आहे. आम्ही आलं लसूण आणि खोबरं वाटून टाकतो. टोमॅटो हे सगळं घेतलेलं आहे आणि आता फोडणी देऊया. तर आता इथे ठेवलं आहे तेल तापायला, त्यामध्ये मोहरी टाकली आहे आणि हे बघा थोडासा अंधार होतोय. हां, मोहरी टाकली. मोहरी तडतडली की मग जिरे टाकूयात. त्यानंतर त्यामध्ये आलं लसूण आणि खोबरं हे वाटण टाकलंय, कढीपत्ता टाकलाय आणि त्यानंतर कांदा टाकूया.
आता यानंतर टोमॅटो टाकूयात यामध्ये आणि ते सुद्धा छान परतून घेऊयात. थोडंसं परतलं की त्यामध्ये वाटाणा आणि फ्लावर आहे तो सुद्धा टाकला, धुवून घेतला चांगला स्वच्छ. बटाटा सुद्धा टाकून दिलाय मी आणि थोडंसं मीठ टाकून सगळ्या भाज्या छान परतून घ्यायच्यात. मीठ सुद्धा टाकणार आहे, साधारणतः एक दीड चमचा मीठ टाकले. मग परत मी मीठच टाकणार नाहीये. आणि छान परतलं गेलं की मग मसाले टाकूयात. मसाले टाकले की तांदूळ धुवून टाकायचे आणि पाणी टाकून शिट्ट्या घ्यायच्या. भाज्या छान परतल्या गेल्या आहेत. आता इथे मी थोडंसं काळं तिखट आणि थोडासा मसाला, गरम मसाला टाकणार आहे. थोडीशी हळद आहे आणि ती सुद्धा टाकून छान परतवून घ्यायचे. आता इकडे मी थोडंसं पाणी गरम करायला ठेवलंय. जे आलं लसूण वाटलेलं भांडं होतं तेच धुवून ठेवलंय आणि गरम पाणी आपण टाकणार आहोत खिचडीला. मी तांदूळ टाकून परतून घेतलाय आणि आम्ही फक्त तांदूळ टाकतो, त्यामध्ये डाळ वगैरे टाकत नाही, म्हणजे आम्हाला नाही आवडत त्याच्यामुळे. आणि आता ह्यामध्ये मी पाणी ओतणार आहे गरम. आता अजून थोडंसं पाणी टाकून छान असं झाकण लावून मग एक दोन शिट्ट्या घेईल आणि मग एक पाच मिनिटं थोडासा कमी गॅस करेल आणि मग छान असा आपला भात रेडी होईल. सफिशियंट पाणी टाकायचं आहे आणि त्यानंतर मी थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे. शिजल्यानंतर किंवा कुकर उघडल्याच्या नंतर सुद्धा टाकली तरी छान लागते ताजी ताजी. पण परत काढून टाकतो आणि मग अशीही दिसत नाही कुकरमध्ये, मग म्हणून मी अशीच टाकली. शक्यतो मी कढईत खिचडी बनवते, पण आज कुकरमध्ये लावणार आहे. तर आता केक झा सॉरी केक लावलेत मी आणि मसाले भात सुद्धा आपला झालेला आहे. तर बघूया या पद्धतीने. हे बघा, मी आता पूर्ण त्याला मिक्स करून घेते. कुकरमध्ये काय होतं, सगळ्या भाज्या ज्या आहेत ना तर त्या वरती येतात आणि सुंदर अशी झालेली आहे खिचडी. आता तूप टाकून गरम गरम खिचडी खूप छान लागते. आता मी खाईलच आणि म्हणजे आहो वगैरे आल्यावर आम्ही खाऊच, पण केक दाखवते तुम्हाला. मी सहा बेस लावून घेतलेत. एक मिनिट. तर हे बघा, सहा बेस जे आहेत तर ते मी इथे लावून घेतलेत. हे रसमलाई आणि कुल्फी फालुदा फ्लेवरचे आहेत, उद्यासाठी मला लागणार आहेत म्हणून मग मी लावून घेतलेत. आणि इकडे खिचडी आपली झालेली आहे. तर हे बघा, या पद्धतीने छान अशी गरम गरम खिचडी सुद्धा झालेली आहे आणि छान दिसते ना. तर चला आता व्हिडिओचा एंड करते आणि सव्वा आठ झालेत. आता होऊन अजून यायला बराच वेळ आहे. आता मला व्हिडिओचं थोडंसं काम आहे, काम म्हणजे एडिटिंग वगैरे झालेत पण अपलोड करायचेत, एक केला एक करायचं आहे. आणि आज दुपारी व्हिडिओ आली नाही, मी कम्युनिटीसुद्धा दिली होती की संध्याकाळी नऊ वाजता दोन्ही व्हिडिओ येतील. तर चला <clears throat> त्याचं थोडंसं काम झा राहिले तर ते करून घेते. व्हिडिओची इथेच एंड करते. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये.